नमस्कार मंडळींनो, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे बघा, आज सकाळी मी गच्चीवर आलो तेव्हा हे बघा इथं लसणाचं आहे आणि याच्यामध्ये लय मोठं घरटं केलेलं आहे. आणि हे दोन पक्षी आहेत बघा, या दोन पक्ष्यांचं जे घरटं आहे इथं एक आहे आणि हा बघा गोणीवर बसलेला खाली. तर आत्ताच या घरट्यातनं दोन पिल्लं बाहेर आलेले आहेत. हे बघा, हे एक पिल्लू आहे. हे बघा, कोणत्या प्रकारचा पक्षी हे माहीत नाही, चिमण्यामधल्याच वेगळी प्रजाती आहे. हे बघा, इथे एक पिल्लू आहे आणि इथे एक पिल्लू आहे बघा. आणि हे पक्षी आहेत हे बघा. आणि हे बघा, इथे एक पिल्लू आहे बादलीवर बसलेलं. आता हे जस्ट उडायचा प्रयत्न करू राहिलेत. एकदा उडायला आलं का परत काय खाली येणार नाही तिथे गच्चीवर. हे बघा, किती मस्त आणि सुंदर असं पिल्लू आहे आणि शांत बसलेले आहेत. जास्त जवळ जात नाही मी, कारण ते अजून घाबरण. तर अशा प्रकारे मस्त असं पिल्लू आहे आणि इथे हे घरटे केलं होतं ते. तर तुम्हाला हा पक्षी कोणता आहे हे माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा की कशा प्रकारचा पक्षी आहे. पण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.